Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. येणाऱ्या एकतीस डिसेंबर पार्टीसाठी आपण काही हटके आणि चविष्ट चाट प्रकार बनवणार आहोत, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. फक्त एक बेस वापरून आज चाटचे चार वेगवेगळे प्रकार करायला सोपे आणि खायला एकदम भेलपुरीच्या गाडीवर भेटतात तसे सेम टू सेम लागणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. सर्वात आधी चिंचेची चटणीसाठी चिंच भिजत घालू. त्यासाठी मी अर्धी वाटी चिंच आणि पाऊण वाटी खजूर स्वच्छ धुवून अर्धा तास कोमट पाण्यात भिजत ठेवणार आहे. चिंच भिजेपर्यंत पाणीपुरीचे पाणी करून घेऊ. पाणी बनवण्यासाठी एक वाटी पुदिना, एक आल्याचा तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस, चवीनुसार थोडे साधे मीठ आणि थोडे काळे मीठ पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. लिंबाचा रस घातल्यामुळे चटणी एकदम हिरवीगार बनते, त्यामुळे पाण्याला पण छान हिरवा रंग येतो. वाटलेल्या पेस्टमध्ये एक ग्लास पाणी घालून गाळणीने गाळून घेऊ. मिक्सरचं भांडं धुवून ते पण पाण्यात घालून घेऊ. आता चमच्याने दाबून सर्व चटणी गाळणीने गाळून घेऊया. परत गाळणीमध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून केलेली चटणी गाळणीने गाळून घेऊ. आता लगेच पाण्यामध्ये दोन चमचे तयार पाणीपुरीचा मसाला घालून घेऊया. चमच्याने हलवून मसाला पाण्यात मिक्स करून घेऊ. पाणी एकदा टेस्ट करून बघितले तर सर्व एकदम परफेक्ट झाले आहे. लिंबाच्या रसामुळे पाणीपुरीच्या पाण्याला छान हिरवागार रंग आला आहे. आत्ता पाणी एका स्टीलच्या भांड्यात भरून फ्रीजमध्ये गार करण्यासाठी ठेवून देऊया. वाटून राहिलेल्या पुदिन्याच्या चटणीमध्ये थोडा पुदिना, एक मिरची, पाव चमचा जिरे आणि मीठ घालून परत मिक्सरमध्ये पेस्ट वाटून ती पेस्ट डब्यात भरून ठेवूया. पेस्टचा उपयोग रगडा बनवताना होणार आहे. इकडे चिंच पण भिजून छान मऊ झाली आहे. चिंच गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे लवकर भिजली गेली आहे. आता चिंच आणि खजूर मिक्सरमध्ये थोडे पाणी घालून बारीक पेस्ट वाटून घेऊया.
वाटून झालेली चिंचेची चटणी गाळणीने गाळून घेऊया. चिंचेच्या चटणीमध्ये थोडे पाणी घालून चमच्याने दाबून सर्व पेस्ट गाळणीने गाळून घेऊया. चटणीमध्ये परत एकदा थोडे पाणी घालून सर्व चटणी गाळणीने गाळून घेऊया. चटणीमध्ये अर्धा ग्लास पाणी घातले आहे. आत्ता चटणीमध्ये दीड वाटी गूळ, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार थोडे साधे मीठ आणि काळे मीठ घालून चमच्याने हलवून गॅसवर चटणी चांगली शिजवून घेऊया. चटणीला एक उकळी येताच त्यामध्ये अर्धा चमचा पाणीपुरी मसाला आणि दोन चमचे साखर घालून चिंचेची चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. आत्ता चिंचेच्या चटणीला चांगली उकळी आली आहे. चिंचेची चटणी शिजवताना ती थोडी पातळ ठेवायची, म्हणजे गार झाल्यावर ती आपोआप घट्ट बनते. पाच मिनिटांनंतर चिंचेची चटणी छान तयार झाली आहे. रगडा बनवण्यासाठी कुकरमध्ये एक वाटी भिजलेले वाटाणे, पाणी, अर्धा चमचा हळद, थोडे मीठ घालून कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊ. आत्ता हिरवी चटणी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी पुदिना, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, पाव वाटी कोथिंबीर, मीठ, एक चमचा लिंबाचा रस आणि दोन चमचे बारीक शेव, थोडेसे पाणी घालून बारीक चटणी वाटून घेऊया. शेव घातल्यामुळे चटणीला चांगली टेस्ट आणि चटणी दाटसर बनणार आहे. इथे पुदिन्याची हिरवीगार चटणी तयार झाली आहे. रगड्यासाठी वाटाणे पण छान गळगळीत शिजले आहेत. त्यांना मॅशरने मॅश करून घेऊया. पातेल्यामध्ये अर्धी पळी तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल मसाला घालून त्यामध्ये वाटाणे घालून घेऊया. कुकरमध्ये थोडे पाणी घालून रगडा थोडा पातळ करून घेऊया. आता पुदिना मिरचीची हिरवी चटणी एक चमचा रगड्यामध्ये घालून घेऊ. ह्या चटणीमुळे रगड्याला एकदम छान टेस्ट येणार आहे. रगड्याला थोडे चमच्याने हलवून त्यात चवीनुसार थोडे साधे मीठ आणि काळे मीठ घालून घेऊ. रगड्याला दोन मिनिटे चांगली उकळी काढून घेऊया. आता रगडा पण तयार झाला आहे. सर्वात आधी शेवपुरी बनवून घेऊ. शेवपुरी बनवण्यासाठी पुऱ्या अंगठ्याच्या साहाय्याने मधोमध तोडून घेऊया. आत्ता सर्व पुऱ्यांमध्ये रगडा भरून घेऊया.
रगडा भरून झाल्यानंतर सर्व पुऱ्यांमध्ये बारीक कापून घेतलेला कांदा भरून घेऊया. कांद्यानंतर आता हिरवी चटणी सर्व पुऱ्यांमध्ये भरून घेऊ. आता सगळ्या पुऱ्यांमध्ये चिंचेची आंबट गोड चटणी भरून घेऊ. शेवपुरीची टेस्ट अजून वाढण्यासाठी पुऱ्यामध्ये डाळिंबाचे दाणे भरून घेऊ. आता पुऱ्यांमध्ये बारीक शेव टाकून घेऊ. वरून एकदा थोडीशी शेव, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, चाट मसाला घालून घेऊ. इथे आपली शेवपुरी तयार झाली आहे. शेवपुरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. शेवपुरीनंतर आता दहीपुरी बनवून घेऊ. दहीपुरी बन बनवण्यासाठी सर्व पुऱ्यांमध्ये बटाट्याच्या फोडी भरून घेऊ. बटाट्यानंतर आता रगडा भरून घेऊ. लगेच बारीक कापून घेतलेला कांदा भरून घेऊ. कांदा भरून झाला की चिंचेची आंबट गोड चटणी पण पुऱ्यांमध्ये भरून घेऊ. चिंचेच्या चटणीनंतर आता पुदिन्याची हिरवी चटणी भरून घेऊ. तुम्हाला चाटमध्ये कुठला प्रकार आवडतो ते नक्की कमेंट करून सांगा. आत्ता सर्व पुऱ्यांमध्ये गोड दही भरून घेऊ. मी इथे ताजे दही घेऊन त्यामध्ये साखर आणि पाव चमचा चाट मसाला घालून चांगले फेटून घेतले आहे. असे केल्याने दहीपुरीची टेस्ट छान आंबट गोड लागते. दही घालून झाल्यावर वरून थोडे डाळिंबाचे दाणे, बारीक शेव आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून दहीपुरी छान सजवून घेऊया. दहीपुरीला बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल तर रेसिपी नक्की या पद्धतीने करून बघा. शेवटी परत एकदा थोडे दही आणि चाट मसाला घालून घेऊया. आत्ता समोस्याचा चाट बनवून घेऊया. त्यासाठी मी एक समोसा थोडा तोडून घेतला आहे. आत्ता समोश्यावर थोडे गरम गरम रगडा घालून घेऊया. गरम रगडा घातल्यामुळे समोसा थोडा मऊ होऊन खायला टेस्टी लागतो. आत्ता त्यावर बारीक कापून घेतलेला कांदा, आंबट गोड चिंचेची चटणी, हिरवीगार पुदिन्याची चटणी, एक ते दोन चमचे आंबट गोड दही, थोडा चाट मसाला, बारीक शेव, हिरवी चटणी, परत एकदा शेव, डाळिंबाचे दाणे, आणि थोडी कोथिंबीर घालून आपला समोसा रगडा चाट तयार झाला आहे. आता सर्वांच्या तोंडाला पाणी आणणारी पाणीपुरी बनवून घेऊया. त्यासाठी टम फुगलेल्या पुऱ्यांना मी मधोमध तोडून घेतले आहे. त्यामध्ये चमचाभर रगडा घालून घेऊया. रगडा भरून झाल्यावर लगेच बारीक कापून घेतलेला कांदा भरून घेऊ. कांद्यानंतर लगेच त्यामध्ये बारीक शेव भरून घेऊ. शेवेनंतर आंबट गोड चटणी भरून घेऊ. पाणीपुरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आता सर्व पुऱ्यांमध्ये पाणीपुरीचे पाणी भरून घेऊ. आता सर्वांच्या आवडीची आंबट गोड लागणारी पाणीपुरी बनवून तयार झाली आहे. तर आजची एक बेस वापरून चाटचे चार प्रकार आवडले असतील तर नक्की तुम्ही पण करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.